महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
शेट, आम्ही आत्ताच सांगेल, खरं तर त्यांनी त्या ठिकाणी सुसंस्कृत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्या आमदारावरती कारवाई केलीच पाहिजे, ही आमची मागणी आहे. परंतु अशा वाचाळवीराला जर समजा मुख्यमंत्री जर पाठीशी घालीत जर असतील तर त्या मुख्यमंत्र्यांना आम्ही येणाऱ्या शिवजयंतीला शिवजन्मभूमीमध्ये पाऊल ठेवून देणार नाही, कारण हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा अपमान आहे आणि त्यांचा सुसंस्कृतपणा त्यांनी त्या ठिकाणी जपावा. उलट त्यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा आणि एखाद्या तरुणाला त्या ठिकाणी, चांगल्या आमदाराला त्या ठिकाणी संधी द्यावा का जो आपल्या त्यांच्या पक्षाचा सुसंस्कृतपणा महाराष्ट्राला दाखवेल. ही पद्धत नाहीये. काहीतरी चुकीच्या पद्धतीने बोलणं, शेतकऱ्यांचा अपमान करणं, वेळ ज्याला वाटण त्याने उठायचं, शेतकऱ्यांवरती तोंड चूक घ्यायचं, हे इतकंसं बरोबर वाटत नाही. आम्हाला फार लाजीरवाणी गोष्ट वाटते. त्याच्यामुळं तुम्ही निर्णय घेतलाय सोमवारी म्हटले जे
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण माझं असं म्हणणं आहे की उपोषण सोडून आपण जाऊ ना तिकडं. हे असं ताणून धरून परत त्यांना सांगायचं हा स्थगित का थांबू नका, काय म्हणतात त्याला, रद्द नका करू.
तात्पुरत्या स्वरूपासाठी बा हे करून स्थगित करून
स्थगित करा. माध्यमातून त्यांनी माफी मागितली तुमच्या समोर ते
आपण जाऊ ना. असं असं उपोषण सोडलं, आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी विनंती ऐकली माझी. आपण त्यांना ते बबनराव लोणीकरांचं असं असं म्हणणं आहे, त्याला बोलावा इथं आणि माफी मागायला लावा.
बरोबर, मग तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
आहे की नाही?
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
आता तिथं पोचलं नाही पोचलं, परत यांचं ताणून ठेवायचं.
बरोबर, तुम्ही
यांना लोकशाही मान्य नाही.
का हो डॉक्टर, तुम्हाला काय वाटतं?
3 दिवस झाले.
बरोबर आहे, तिसरा दिवस.
आणि 3 दिवसात तुम्ही जर बबनराव लोणीकरांपर्यंत तुमचं उपोषण पोचलं नाही तर तुमच्या उपोषणाचा काय फायदा? तुम्ही असंच जर उपोषण करत राहिलात तर ते फायद्याचं नाही. मग आता आमदार साहेब, माजी आमदार साहेब सांगतायत की हे उपोषण स्थगित करा आणि आपण सगळे मिळून त्यांना भेटू.
हा.
आता शेटनी सांगितलंय.
ते उपोषण चालू ठेवून भेटायचं म्हणजे त्या माणसाला आपण बळी देतोय असं त्याचा अर्थ.
नाही, आता शेटनी सांगितलं का बा हाऊसमध्ये त्या ठिकाणी चर्चा करणार आहे, म्हणजे म्हणजे तुम्ही सांगावा पोहोचवणार आहे दादांपर्यंत.
नाही, आता हे बघा, अधिवेशन चालू आहे आज शुक्रवारी, आता पण हाऊस चालू आहे.
हो.
आता मी काय तिथं प्रतिनिधी नाही म्हणून मी काही तिथं सभागृहात जाऊ शकत नाही.
नाही, अगदी बरोबर आहे.
आता शनिवार रविवार सुट्टी आहे.
बरोबर, 2 दिवस
आता उपोषण स्थगित करा, शनिवार रविवारमध्ये आपण अजितदादांना गाठू आणि ते लोणीकरांना माफी मागायला लावू.
ही गोष्ट बरोबर.
उपोषणाचा का उपयोग इथं यायला पाहिजे ना
हा.
हे मी आधीपासून
लोणीकरणी.
दादांनी सांग.
मग
मग उपोषण करून उपयोग काय?
नाही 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 नाही.
यायला पाहिजे हे तुमच्या मताशी मी सहमत आहे, ते यायलाच पाहिजे होते, पण त्यांच्यापर्यंत जे कळवायला पाहिजे होते ते कळवलं का नाही कोणी अजून?
बरोबर ते बरोबर आहे.
सांगावं गेला पाहिजे ना.
कोणाची जबाबदारी कळवायची?
लोकप्रतिनिधी, जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे की माझ्या गावामध्ये आज शेतकरी संघटनेचे निवृत्ती वाघ साहेब उपोषणाला बसलेत, अधिवेशन चालू आहे, ह्या अधिवेशनामध्ये जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधीमध्ये हा प्रामुख्याने विषय मांडला पाहिजे.
पण ठीक आहे, नाही मांडला आपलं काय राजकीय लवलश त्याचं आणायचं नाही, निदान तहसीलदारांनी प्रांताने मग त्यांच्यापर्यंत गेल्यावर ते होईल ना सगळे ते,
बरोबर बरोबर.
आले होते का
का नाही होणार? हा,
प्रशासनाने तरी वर पोहोचवलं पाहिजे ना.
लोकप्रतिनिधी?
नाही आले, कोणीच नाही आले, नाही आले,
लोकप्रतिनिधी आलते कोणते?
नाही
नाही
मग जर ज्या गावामध्ये
तहसीलदारांनी तुमची भेट झाली का
नाही, भेट नाही झाली, फोनवरनं चर्चा झाली
नंतर नाही भेटणार.
नाही.
कधी?
सकाळी.
हा मग
सकाळी RNT madam त्यांना फोन केला, त्यांना म्हटलं तुम्ही प्रशासनात, ते म्हटलं कलेक्टर साहेबांना आम्ही कळवलेले.
हा मग
नाही म्हटलं तर इथे येऊन जाणं हे गरजेचं होतं, त्यांनी उपोषणकर्त्याची भेट घेणं गरजेचं आहे. येतोय म्हटले होते.
नाही नाही, मी आता येताना तहसीलदारांना फोन केला होता, तर ते राजुरीला ते नवीन कारखाना होतोय ना त्याच्या काहीतरी सुनावणी,
हो,
हो, मला पण
तर त्याला ते RNT madam ते आले, तर ते म्हणाले दुपारून येणार आहे भेटायला किंवा म्हटले ना.
येतो म्हटले ते. हा, येतो म्हटले ते, पण आता प्रशासकीय काय काम असेल ते उरकून ते येतील.
साहेब नमस्कार. हॅलो, आम्ही उपोषण स्थळावरून बोलतोय. आमदार साहेब आले, अतुल शेठ बेनके. तर आता आज तिसरा दिवस आहे, तर या उपोषणाची कुठेतरी दखल घेतली पाहिजे.
पिंपळवंडी.
एक मिनिट बोला प्रांत साहेब.
कोण आहे? हॅलो, मी अतुल बोलतोय.
सर नमस्कार.
नमस्कार.
बोला.
अहो ते उपोषणकर्त्यांची मागणी काय माहिती का तुम्हाला?
हा सर.
उपोषणकर्ते जे बसलेत ना निवृत्ती वाघ पिंपळवंडीमध्ये,
हो हो
आणि त्यांची मागणी माहिती का तुम्हाला? काय काय माहिती तुम्हाला? माहिती का उपोषण चालू आहे इथं?
हो, माहिती नाही, माहिती.
त्यांची मागणी अशी आहे, ते बबनराव लोणीकरांनी शेतकऱ्यांचा जो बाप काढला, शेतकऱ्यांना काही बोलत राहिला, तुझे अंगावरचे कपडे, तुझे चपला,
हो
मोबाईल डबल.
तुझं मोबाईल, अंडरपॅन्ट सगळे तुझ्या बापाने दिले, तुमचा बाप नरेंद्र मोदी आहे, तुमचा आम्ही सगळं करतो आणि मग असं तसं. मग त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांचा ते एवढे कष्ट करायचे आणि यांनी आमचा बाप काढायचा, म्हणून त्यांनी निवेदन दिलं आणि उपोषणाला बसले.
हो, बरोबर.
आता ते उपोषणाला बसले, पण त्यांच्या मागण्या निदान ते सरकारपर्यंत पोहोचल्या का नाही पोहोचल्या? लोकप्रतिनिधी नाही तर प्रशासनाचे प्रमुख म्हणून तहसीलदार, तुम्ही, कलेक्टर सांगितलं पाहिजे ना. तर तिसरा दिवस आहे त्यांचा.
हो, बरोबर. तहसीलदार येत आहे आज.
हा
त्यांना जरा आपण विनंती करू, उपोषणापासून हे करायला सांगू जरा. तहसीलदार येत आहे माझ्या माहितीवर रावणे दुपारून.
हो
तहसीलदार आणि गट विकास अधिकारी दोघांना पाठवतो.
हा,
चालेल चालेल.
पण ते पाठवलं तर ते माफी मागत नाही तोपर्यंत सोडणार नाही म्हणतात ते.
नाही, आता त्यांचं काही निवेदन घेऊन आपण ते वर शासनाकडे पाठवू.
आता ते माफी मागतील नाही मागतील, राजीनामा देतील नाही देतील, निदान त्यांच्या कानावर गेलं का नाही असं आमचं म्हणणं आहे.
हो, नाही, आता विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. काल पण शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बरेच सदस्य आक्रमक झालेले आहे.
बरोबर.
म्हणजे बाजू मांडताच आहे, आपलं लेखी स्वरूपात निवेदन त्यांचं पोहोचणं गरजेचं आहे.
पोचलं का नाही पोचलं?
ते पोहोचण्याचा प्रयत्न करू जरा आपल्याकडे.
त्यांनी 1 तारखेला शेतकरी दिन आहे ना,
हो हो.
मग शेतकरी दिनला आता सरकार त्याच्या त्याच्या परीने मदत करते, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे मदत नाही होत, पण निदान अपमान तरी करू नका, आमचा स्वाभिमान तरी जिवंत ठेवा. मग 1 तारखेला पत्र दिलं, आज आहे किती तारीख आहे?
4
4 तारीख. 4 दिवस झाले, मग 4 दिवसात काय गेलं नाही का अजून पत्र?
आणि पत्र गेलेलं असणार आहे, परंतु त्यांची उपोषणाची दखल घेऊन आपण शासनापर्यंत त्यांच्या भावना पाठवून देऊ.
हा.
जिल्हाधिकारी साहेबांच्या पण कानावर टाकू.
हा.
विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. ऑलरेडी बऱ्याचशा सदस्यांनी शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती भूमिका मांडलेलीच आहे.
हम्म.
मग यांच्या उपोषणाच्या अनुषंगाने पण तिकडे काहीतरी जरा हे आपण.
मांडलं पाहिजे ना स्पेसिफिक की जुन्नर तालुक्यातल्या पिंपळवंडीमध्ये इथं असा असा शेतकरी बसलाय, त्याची कोणीतरी दखल घ्या, तुम्ही येऊन त्यांना सांगा, एक तर समजून सांगा, नाही तर राजीनामा द्या, नाही तर माफी मागा, निदान चर्चा तर करा, कोणीतरी येऊन बोललं पाहिजे ना.
हो हो हो. सांगतो सांगतो सांगतो. किरण तहसीलदारांना पाठवतो मी.
कोणाला सांगणार? नाही, तुम्ही कोणाला सांगणार?
नाही, आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत जरा ते त्याचा प्रश्न वरपर्यंत पोहोचवू आपण.
वर म्हणजे कुठं वर?
मंत्रालय
वर सचिवांपर्यंत पोहोचवते आपल्याला.
हा,
अधिवेशनमध्ये.
आणि मग ते समजा जे काही
पण तो डे 1 ला जायला पाहिजे होता, आज 4th day आहे ना.
हा अधिवेशन चालू आहे, अधिवेशनादरम्यान जरा तो मुद्दा काहीतरी चर्चेला जाईल.
हो, पण तो डे 1 लाच गेला पाहिजे. आता तो उपोषणाला बसणार चौथा दिवस, तो पर हे काकुळतीला आलाय.
बरोबर.
मला जरा 1-2 तासात रिझल्ट द्या, कोणाला तरी वरतून फोन आला पाहिजे सरकारमधून.
हो, पाठवतो.
हा
चालेल चालेल.
हा, ठीक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.